mi Savitri Jyotirao, लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर. mi Savitri Jyotirao या चरित्र कादंबरीचे अभिवाचन या कादंबरीच्या लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर यांच्या पूर्वसंमतीने होत आहे. या अभिवाचनाच्या माध्यमातून अभिवाचनाचा कोणताही भाग कोणत्याही व्यक्ती, समुदाय, संस्था, राष्ट्रीयत्व, व्यवसाय, जात, धर्म किंवा पंथ यांच्या भावना दुखावण्याच्या हेतूने सादर केला जात नाही. सदर अभिवाचन केवळ भावनात्मक स्तरावर उत्कट वाटावे म्हणून ते साभिनय सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार, आपण वाचतोय चरित्र कादंबरी mi Savitri Jyotirao आणि या कादंबरीच्या लेखिका आहेत प्राध्यापिका कविता मुरुमकर. ज्यांना याची छापील प्रत हवी आहे त्यांनी खाली दिलेल्या ईमेल I डीवरती संपर्क साधावा आणि त्याची छापील प्रत मिळवावी. शकत नव्हता. सकाळपासून सांजपर्यंत रानात राबणाऱ्यांना वेळ कुठे होता शिकायला? मग ज्योतिरावांनी यावर तोडगा काढला की प्रौढांसाठी रात्रशाळेची स्थापना करायची. रात्री जेवण उरकून स्त्रिया पुरुष आमच्या घरी येत. शेतात राबून रापलेल्या हातात पाटी पेन्सिल घेऊन मोठ्या उत्साहाने कंदिलाच्या प्रकाशात अभ्यासाला सुरुवात करत. गेले काही दिवस ज्योतिराव रात्रंदिवस जागून नाटक लिहित होते. तृतीय रत्न हे नाटकाचं नाव ठरलं, कारण ज्ञान हाच माणसाच्या जगण्याचा संपन्न मार्ग आहे. माहेरी आले होते. समद्यांना माझी खालावलेली तब्येत बघून जास्त वाईट वाटलं. नायगावला आल्यावर माझी तब्येत जास्त बिघडली. मध्यरात्र झाली असावी. रातकिड्यांचा किर्र आवाज जणू रात्रीच्या काळोखाला अधिकच गडद करत होता. गार हवा यावी म्हणून खिडकी उघडी ठेवून आम्ही झोपत असू. इतर वेळेस रातकिड्यांचा किर्र आवाज मला मंजूळ वाटायचा. वाटायचं या आवाजालाही एक लय आहे, नाद आहे. पण का कोणास ठाऊक, आजच्या रात्रीचा तो रातकिड्यांचा आवाज मला कर्कश भयानक वाटत होता. मध्यरात्र उलटून गेली तरी डोळा लागला नव्हता. आज दिवसभर रजई शिवत बसले होते. ज्योतिरावांचं शाळेत महत्त्वाचं काम निघाल्यामुळे ते बाहेर गेले होते. त्यामुळे रात्रशाळेत आज मी शिकवलं होतं. रजई शिवण्यामुळं मान पाठ दुखत होती, अंग ठसठसत होतं. उगीच डोळे मिटून पडले, पण नीज येत नव्हती. माझ्यापासून हातभर अंतरावर ज्योतिराव निजले होते. ते मधूनच एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर वळत होते. मध्येच पाण्याचं तांब्या भांडं वाजलं. मी किलकिल्या डोळ्यांनी पाहिलं. ज्योतिराव पाणी प्यायला उठले होते. समईची मंद वात त्यांनी मागं सारली, तशी खोली अंधुक झाली. माझ्याजवळ येऊन त्यांनी माझ्या पायाजवळचं घोंगडं माझ्या अंगावर पांघरलं. ज्योतिरावांना वाटलं असावं की मी गाढ झोपले. मग ज्योतिराव निजले. नुकताच डोळा लागला होता. इतक्यात ज्योतिराव ओरडल्याचा आवाज आला, कोण कोण तुम्ही?
ज्योतिरावांच्या आवाजाने मी डोळे उघडले तर समोर दोन धिप्पाड माणसं हातात तलवारी घेऊन ज्योतिरावांना मारायला उभे होते. माझ्या काळजात धस्स झालं. मी खाडकन उठले आणि ज्योतिरावांजवळ उभी राहिले. त्यांच्या हातातील तलवारी बघत मी म्हणाले, कोण तुम्ही? काय पाहिजे? तुझ्या नवऱ्याचा जीव पाहिजे. माझ्या धन्याचा जीव घ्यायला आम्ही तुमचा काय अपराध केलाय? ए बाई, जास्त बोलू नका, तू बाजूला सर, एक घाव दोन तुकडं करू दे. अरे पण मला मारून तुमचा काय फायदा होणार आहे ते तरी सांगा. ज्योतिरावांचं बोलणं ऐकून ते म्हणाले, तुझा जीव घेतला की आम्हाला प्रत्येकी हजार रुपये मिळणार आहेत. बाबांनो, तुमचा फायदा होणार असेल तर अवश्य मारा. माझं आयुष्य गरिबांना सार्थकी लागण्यासाठी आहे. मला मरणाचं भय वाटत नाही. मात्र वाईट याचं वाटेल की माझ्या महारमांग बांधवांसाठी लढण्याचं, त्यांना ब्राह्मणांच्या दास्यातून मुक्त करण्याचं माझं ध्येय अधुरं राहील. तरीही काही हरकत नाही, मारा बंधूंनो, तुमचं यातून भलं होणार असेल तर जरूर मारा. ज्योतिराव निर्भयतेने बोलत होते. माझ्याकडे बघत ते म्हणाले, सावित्री, माझी सगळी अपुरी कार्य तू पार पाडायचीस. शूद्रातिशूद्रांच्या शाळा मात्र बंद पडू देऊ नकोस. शाळांचा सांभाळ कर. या देव माणसाला मारू नका हो. सावित्री, देव माणूस म्हणत ते मारेकरी एकमेकांकडे बघत पुटपुटू लागले. म्हणजे तू तुम्ही तात्यासाहेब, सावित्री माय. अरे थांबलात का? चालवा तुमच्या तलवारी. तुम्ही तात्यासाहेब आहे सा? तात्यासाहेब म्हणजे ज्योतिराव फुले, म्हणजे ती ही आमच्या पोरीबाळींना शिकवते ती सावित्री माय, आमच्या गरिबांची आई. म्हणजे आम्ही आमच्या आई बापाला मारायला आलतो. त्यातला एक जण हातातली तलवार खाली टाकून म्हणाला. दुसरा ज्योतिरावांचे पाय पकडत म्हणाला, देवा माफ करा, लई चुकलं आमचं. कुणाला मारायचं आहे त्या बामणांनी सांगितलं नव्हतं. नुसतं या घराकडं बोट दाखवत सांगितलं की ह्या घरातल्या बाबाचा जीव घ्यायचा आहे असं म्हणून त्यांनी सुपारी दिली. तर तुम्ही ह्या घरात राहता ते आम्हाला ठाऊक नव्हतं. आम्ही तुम्हाला कसं मारू? आमची पोरं तुमच्या शाळेत शिकते ती. सावित्रीमाई नुसतं शिकवतच नाही तर भाकर कोरड्यास बी लेकरांना खाऊ घालते. माझ्या आईचं कुक्कू आज मी पुसायला चाललो होतो म्हणत तो मारेकरी ढसाढसा रडू लागला. ज्योतिरावांनी त्याचे खांदे पकडून त्याला उठवलं. तो मारेकरी खाली पडलेल्या तलवारी उचलत म्हणाला, आत्ताच्या आत्ता जाऊन त्या सुपारी दिलेल्या बामणाचा जीव घेतो. नको, त्या बामणाचा जीव घेऊ नका. तुम्ही स्वतःला सुधरवा.
आमच्या रात्रशाळेत शिकायला या, आमच्या कामात सहभागी व्हा. हे सारं करणं म्हणजे बामणांना मारल्यासारखंच आहे. ज्योतिरावांचं बोलणं ऐकून मारेकरी माना डोलावू लागले. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. तुमची नावं नाहीत सांगितली? मी मी धोंडू रोडे, रामोशी आहे, ह्यो धोंडीबा नामदेव कुंभार. ठीक आहे, मग आजपासून हातात तलवारीऐवजी पाटी पेन्सिल घ्यायची. हं? आमच्या रात्रशाळेत तुम्ही दोघं दिसले पाहिजेत, समजलं? जी जी म्हणत अत्यंत भावुकतेने सद्गदित होऊन ते दोघं ज्योतिरावांच्या व माझ्या पाया पडले आणि निघून गेले. तांबडं फुटलं होतं. रस्त्यावरून देवळाकडे जाणाऱ्या ब्राह्मणांचे मंत्रपठन, श्लोक ऐकू येत होते. क्रांतीचं वारं वाहत होतं. देशात अनेक घटना घडत होत्या. विविध साप्ताहिकातून, लोकांच्या चर्चेतून अनेक गोष्टी कळत होत्या. देशभक्तांनी केलेल्या बंडाचे, उठावाचे पडसाद अनेक ठिकाणी उमटत होते. वेगवेगळ्या बातम्या कानावर येत होत्या. इंग्रजांचे राज्य उलथवून टाकण्यासाठी बंड होत होतं. ज्योतिराव मात्र तटस्थ होते. त्यांना वाटे, जातीभेदाने विस्कटलेली हिंदू समाजरचना जोपर्यंत एकसंघ होत नाही तोपर्यंत इंग्रजांशी लढण्यात काहीच अर्थ नाही. स्वतःच्या देशबांधवांना जुलमी वागणूक देणारे देशासाठी काय लढणार होते? जोपर्यंत समानता प्रस्थापित होत नाही तोपर्यंत एकी होऊ शकत नाही. ज्योतिरावांना वाटे, इंग्रज लोक आज आहेत उद्या नाहीत. जोपर्यंत इंग्रजांचं राज्य आहे तोपर्यंत जल्दी करून सर्व शूद्रांना ब्राह्मणांच्या दास्यातून मुक्त करणं आवश्यक आहे. जोपर्यंत सामाजिक व धार्मिक सुधारणा होत नाही तोपर्यंत ब्रिटिशांशी लढण्यात काहीच तथ्य नाही. सामाजिक व धार्मिक सुधारणा करण्यास ब्रिटिश राजवट ज्योतिरावांना अनुकूल वाटे. त्यांना ब्राह्मणांच्या जुलमी हुकुमशाहीतून साऱ्यांना मुक्त करून मग स्वातंत्र्यासाठी लढायचे होते. तिकडे क्रांतियुद्धाने पेट घेतला होता. बंदुकीच्या काडतुसांना गायीच्या मांसाची व डुकराची चरबी लावण्यात येते हे कळल्यामुळे हिंदू सैनिक संतापले होते. परंतु या क्रांतियुद्धात एकी नव्हती, ते संघटित नव्हते. त्यामुळे एका संघटित शक्तीपुढे ते म्हणावे तसे यशस्वी होऊ शकले नव्हते. नानासाहेब पेशव्यांच्या उठावाची बातमीही कानावर आली होती. त्यावेळी ज्योतिराव म्हणाले, सावित्री, त्या नानासाहेब पेशव्याला यश मिळालं तर स्वतःचं जातीश्रेष्ठत्व मिरवणाऱ्यांचं जुलमी ब्राह्मणी राज्य पुन्हा एकदा महाराष्ट्रात येईल. इंग्रज सरकारने नानासाहेब पेशव्यांची मागणी धुडकावून लावली. म्हणून नानासाहेब पेशव्यांनी इंग्रज सरकारविरुद्ध उठाव केला. बाजीराव पेशव्यांचे ते दत्तक पुत्र होते. त्यांची मागणी होती की बाजीराव पेशव्यांना मिळणारा सालिना आठ लाखांचा तनखा त्यांच्या मृत्यूनंतर तो नानासाहेब पेशव्यांना मिळत राहावा. इंग्रज सरकारपुढे नानासाहेबांचं बळ कमी पडलं. इंग्रज सैन्याने नानासाहेबांच्या सैनिकांचे मुडदे पाडले. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी कित्येक सैनिकांनी वेषांतर केले, तर स्वतः नानासाहेब पेशवे संन्याशाचा वेश घेऊन नेपाळच्या घनदाट जंगलात पळून गेले.
नानासाहेब पेशवे, झाशीची राणी, मिरजच्या छावणीतील हिंदी शिपाई, जो तो वैयक्तिकपणे अपुऱ्या सैन्यासह लढत राहिला. इंग्रजांचं राज्य उलथवून टाकायला गरज होती एकीची, एकीच्या बळाची. दुर्दैवाने याचाच अभाव होता. क्रांतियुद्धामुळे युरोपियन लोकांनी महार मांगांच्या शाळेला देणगी देण्याचं थांबवलं. त्यामुळे संस्थेची आर्थिक परिस्थिती इतकी खालावली की तीन शाळांपैकी एक शाळा बंद करताना आम्हाला अत्यंतिक दुःख झालं.